नऊशे चौऱ्याण्णव शेवटी, कारण की त्या ताईंचं मला नाव नाही माहिती, फक्त व्हॉट्सअपवरती ताई त्यांचं जे ब्लाऊजमध्ये बराच म्हणजे बराच मोठा प्रॉब्लेम. आणि हे बघा, तर ताई तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल, मी एका कपड्यावरती कटोरी कटिंग करून त्यानुसार टक्ससुद्धा घेऊन बघितली का. तिथे कमर आहे थर्टी नाईन आणि थर्टी नाईनचा चौथा भाग आहे, तिकडनं अर्धा इंच वाढून अशी तिरकी शिलाई जाईल. जे ताईने मेजरमेंट पाठवलं आहे त्यानुसारच मी गला रुंदी आणि लांबी घेतली आहे. तर इथे फोर्टी टू चेस्ट साईजचं जे कटोरी ब्लाऊज कटिंग आहे ते मी वेगळ्या पद्धतीने मी कटोरी वाढवणार आहे. दोन्ही बाजूनी सव्वा एक इंचानी अशी रेषा खेचून घेतली. त्याच्यानंतर या टोकापासून पप छोटं बनवायचं असल्यामुळे मी चार इंचावरती, तर ज्या ताईंचा प्रॉब्लेम आहे तर त्या ताईंचं इथं मी पेपर कटिंग, तर तुम्ही बघतच असाल हा व्हिडिओ, ताई ट्राय करून बघा कटोरी वाढवून. आणि कारण की सांगता येत नाही, भरपूर कस्टमर आपल्याकडे येत असतात आणि वेगवेगळ्या कस्टमरला वेगवेगळे प्रॉब्लेम असू शकतात. मग ते काय प्रॉब्लेम आहेत ते जाणून घेणं आणि त्यानुसार त्यांना ब्लाऊज स्टिच करून देणे किंवा ड्रेस असेल. नमस्कार, कसे आहात सगळे? आणि आज मी एक वेगळाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि खास करून त्या ताईंसाठी ज्यांनी मला व्हॉट्सअप केलं होतं, त्यांच्या ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम होता तर त्यांनी मेजरमेंटसुद्धा व्हॉट्सअप केलं होतं. तर त्या मेजरमेंटनुसार मी इथे जर बघितली तर अशा प्रकारे इथे पेपर कटिंग करून ठेवली होती आणि इथं त्यांचा मेजरमेंट पण दिलेला आहे नऊशे चौऱ्याण्णव शेवटी, कारण की त्या ताईंचं मला नाव नाही माहिती, फक्त व्हॉट्सअपवरती ताई त्यांचं जे ब्लाऊजमध्ये बराच म्हणजे बराच मोठा प्रॉब्लेम होता तर त्याच्यावरती मी थोडा अभ्यास करून सोल्युशन काढला आहे, तर तेच आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे बघा, तर ताई तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल, ते मी एका कपड्यावरती कटोरी कटिंग करून त्यानुसार टक्ससुद्धा घेऊन बघितली का येतं का व्यवस्थित, तिथं मी केले. तर आता मी तुम्हाला डेमो म्हणजे करून दाखवते कशा प्रकारे मेजरमेंट घ्यायचा कटोरीसाठी. तर ते मी इथं बोर्डवरती दाखवते, कारण की ऑलरेडी मी पेपर कटिंग केलेली आहे. तर बोर्डवरती जे पुढचा भाग आहे तेच फक्त दाखवते, मागचा भाग पण तुम्हाला समजेल कसं कटिंग करायचंय.
तर सर्वात आधी इथे मी काय करते, एक सरळ लाईन आखून घेते. म्हणजे असं समजा ते आपण जे कपड्यावरती जे जॉईंट साईड असते ना कपड्याची, तिकडनं जे कटिंग करत असतो, तर त्यानुसार मी ते एक सरळ लाईन आखून घेते. आणि त्यानंतर मी जे हुकपट्टी आणि आयपट्टीसाठी पाव इंचाची शिलाई मार्जिन घेत असते, तर ती पण इथं घेतलेली आहे. अशा प्रकारे इथे तुम्हाला दोन लाईन दिसत असतील. तर आता इथे मी दोन लाईन आखून घेतले, शिलाई मार्जिनसाठी पाव इंचाचं वाढून दोन लाईन आखडले. आता इथं जी चेस्ट साईज घेतली आहे ती फोर्टी टू चेस्ट साईजनुसार मी कटिंग करणार आहे. तर त्या ताईंची जी अपर चेस्ट होती ती फोर्टी टू आहे आणि फुल बस्ट आहे ती फोर्टी फोर चेस्ट साईज आहे. पण फोर्टी फोर चेस्ट साईजने त्यांना ब्लाऊज खूपच लूज होईल, म्हणून मी जी चेस्ट साईज घेणार आहे ती फोर्टी टू. आता सर्वात आधी ते शोल्डर घेणार आहे. तर शोल्डर घेतले सहा इंच फोर्टी टू चेस्ट साईजला. आणि त्यानंतर अल्मोसाठी जे मुंडा घेर आहे त्याच्यासाठी जी लाईन घेतली ती सव्वा सहा. तिकडे हे जे अल्मो मुंडा घेरसाठी जी लाईन घेतली ती सव्वा सहा इंचावर घेतले. आणि त्यानंतर इकडनं जे चेस्ट साईज घेणार ते फोर्टी टू. तर त्या ताईंची जी फुल बस्ट साईज होती ती फोर्टी फोर होती, पण त्यांना प्रॉब्लेम असा होता जर फोर्टी फोर चेस्ट साईजने जर ब्लाऊज कटिंग केला तर ब्लाऊज असा गोल गोल फिरतो, म्हणजे खूपच लूज होतो. त्यामुळे मी फोर्टी टू चेस्ट साईज घेणार आहे. तर फोर्टी टूचा चौथा भाग येणार साडे दहा इंच, तिथे साडे दहा इंचावरती मार्किंग केली आणि एक सीधी लाईन मुंडा घेरपासून आखून घेतले. आता जर आपल्याला जर बॅक पार्ट काढ काढायचं आहे तर मी बॅक पार्टसाठी दाखवते. तिकडनं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तर बॅक पार्टलाच फक्त इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मुंडा घ्यायची जी लाईन आहे ती थोडी तिरकी घ्यायची अशी. तर हे बॅक पार्टसाठी फक्त असं घ्यायचं आहे, अर्धा इंच वाढवून थोडी तिरकी लाईन. त्याच्यानंतर ही बिग साईज असल्यामुळे इथे दीड इंचावरती निशाण काढून घेणार आहे मुंडा घेरचा शेप देण्यासाठी. आणि यानुसार अशी स्केल ठेवून मुंडा घेरचा शेप देणार आहे. तिकडे मी मुंडा घेरचा शेप घेतला आहे दीड इंचावरती, इकडनं हे दीड इंच घेतले, ठीक आहे. आणि त्यानंतर इथे जी ब्लाऊजची उंची आहे ती आहे सोळा इंच.
इकडे एक सीधी लाईन खेचून घेणार आहे आणि त्यानंतर जे कमर आहे, कमर आहे थर्टी नाईन आणि थर्टी नाईनचा चौथा भाग येतोय. तिथे कमर आहे थर्टी नाईन आणि थर्टी नाईनचा चौथा भाग येतो पावणे दहा इंच म्हणजे नऊ पॉईंट पंच्याहत्तर. आणि इकडनं एक इंच डाच मारण्यासाठी वाढवून घ्यायचं आहे, जे आपण बॅक साईडला टक्स घेतो त्याच्यासाठी. आणि त्यानंतर शिलाई मार्जिन एक एक इंच दोन्ही साईडून एक एक इंच वाढवून घ्यायची, कमरच्या बाजूने आणि चेस्ट साईजने. ते अशा प्रकारे बॅक पार्ट घेत असते. त्यानंतर जेव्हा याला टक्स द्यायचा असेल तर टक्स देताना काय करते, इकडनं हे की देतो साडे, तर टक्स देताना याच्यातला मध्यभाग घ्यायचा आहे. तर मध्यभाग घेताना हे येतोय सव्वा बारा, म्हणजे सव्वा बाराचा अर्धा येणार सहा पॉईंट एक इंच. आणि हा इकडनं आपल्याला टक्स घ्यायचा आहे चार इंचावर. तर हे ज्या ताईंना प्रॉब्लेम आहे कटोरीमध्ये तर त्यांच्यासाठी मी खास करून सांगत आहे. आणि इकडनं अर्धा इंच वाढवून तिरकी शिलाई द्यायची. तर इकडनं अर्धा इंच वाढवून अशी तिरकी शिलाई द्यायची. तर हा झाला बॅक पार्ट. आता मी काय करते, फ्रंट पार्टचा दाखवते. तर फ्रंट पार्ट दाखवण्यासाठी हे जे आहे सर्व हे पुसून घेते. आता पुढच्या भागासाठी कटिंग करताना मी काय करत असते, जो मागचा भाग असतो तोच कपड्यावर किंवा पेपरवर ठेवून शोल्डरपासून तर हा भाग मी कटिंग करत असते. आणि इथं फक्त पाव इंच जे हुक आणि आयपट्टीसाठी असते ते वाढवून घेते. बॅक पार्टसाठी नाही वाढवत, तिथं नाही येत. तर पुढच्या भागामध्येच हुक आणि आयपट्टी येते, तर तिथंच हे ह्या दोन लाईनी ज्या दिसतात ते पाव इंचनी वाढवून घेत असते.
आता आपल्याला इकडे आर्महोल घेताना काय करायचं आहे, बॅक पार्टला इकडनं घेतलं होतं, हिची तिरकी लाईन होती इकडनं, पण पुढच्या भागाला या टोकापासून घ्यायचं आहे दीड इंचावरती आणि त्यानंतर इकडनं पुढच्या भागाचा शेप द्यायचा आहे. आणि हा मागच्या भागाचा शेप, हा पुढच्या भागाचा आला, याच्यामध्ये अर्धा इंचाचा फरक आहे. त्यानंतर पुढच्या भागाची उंची मागच्या भागापेक्षा दीड इंचाने वाढवून घ्यायची. तो उंची आहे सोळा इंच, त्याच्यामध्ये दीड इंच वाढवला तर साडे सतरा. मागच्या भागामध्ये फक्त एक इंच वाढवली होती, पण पुढच्या भागामध्ये दीड इंच वाढवले, कारण की एक इंच दीड इंच पुन्हा आपली शिलाई मार्जिन.
पट्टी क्रॉस आहे.
आता बरोबर आहे का? तर पुढच्या भागामध्ये दीड इंच उंची वाढवून जी ब्लाऊजची उंची ती घेतली. त्याच्यानंतर कमर आहे पावणे दहा आणि शिलाई मार्जिन पुन्हा दीड इंच वाढवून घेणार आहे. आता इकडनं जे क्रॉस पट्टी बनवणार आहे ती साडेतीन इंचाची घेणार आहे, कारण की मोठी साईज असल्यामुळे साडेतीन इंचाची घेते. आणि इकडनं पुन्हा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि मग हा क्रॉस पट्टीचा तिरका शेप द्यायचा आहे. आणि इकडनं पण पाव इंच खालून गोलाईमध्ये घ्यायचं आहे. आणि इकडनं पुढचा गला आहे साडेसहा आणि गला रुंदी आहे सव्वा दोन. जे ताईने मेजरमेंट पाठवले आहे त्यानुसारच मी गला रुंदी आणि लांबी घेतली आहे. त्याच्यानंतर कटोरीचा माप घेताना इकडनं ते इथपर्यंत जे माप येतो ते आहे बारा इंच, तर जेवढं येतं तेवढं घ्यायचं आहे आणि त्याचा अर्धा घ्यायचा इकडे कटोरीसाठी, तर बाराचा अर्धा येणार सहा इंच. त्यानंतर इकडनं सव्वा एक इंच, गळ्यापासून सव्वा एक इंच, इकडनं अडीच. तिकडं फक्त शेप समजण्यासाठी मी अशा लाईनी आखून घेत असते, कारण की जो कटोरीचा शेप आहे तो व्यवस्थित येण्यासाठी.
तर या मार्किंगपासून या मार्किंगपासून एक तिरकी लाईन घेतली आणि हा जो कटोरीचा जो माप घेतला या मार्किंगपासून तर आर्मपर्यंत एक सीधी लाईन खेचून घेतली आणि मग त्यानंतर आपल्याला इकडे कटोरीचा शेप द्यायचा आहे. तर हा बघा, इकडनं जो लाल मार्किंग दिसते ते कटोरीचा शेप घेतले. तर इथे फोर्टी टू चेस्ट साईजचं जे कटोरी ब्लाऊज कटिंग आहे ते मी इथं दाखवले आहे. आणि त्याच्यामध्ये इथे पण आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट पार्टमध्ये पाव इंच इकडनं अशी तिरकी कटिंग करून घ्यायची असते. तर या पद्धतीने आपल्याला दोन फायदे होतात, कारण की हा जो राऊंड आहे हा मोठा होतो पुढच्या भागात हा आपण शेप देतो तेव्हा, आणि त्यामुळे जे आपण बाही जॉईंट करताना कमी जास्त होतं. अशी तिरकी थोडी पाव इंचाने कटिंग दिल्यामुळे ते हात परफेक्ट बसतो आणि दुसरी गोष्ट इथं चुन्या येत नाहीत. आता ही फोर्टी टू चे साईजची कटिंग सुद्धा तुम्ही या पद्धतीने करू शकता. पण जे ताईंचा प्रॉब्लेम आहे ते कटोरीमध्ये, तर त्यांचे जे मेजरमेंट आहे तर ते वेगळ्या पद्धतीने मी कटोरी वाढवणार आहे, तर ते सर्वांसाठी नाही लागू होते, तर ज्यांना हा प्रॉब्लेम असेल त्यांनाच लागू होतो. तर ते मी दाखवते इथे कपड्यावरती कशी प्रकारे कटोरी वाढवायची आहे. तर इथं मी एक फॅब्रिक घेतलेला आहे आणि त्याच्यावरती जी सेम तिथे बोर्डवरती दाखवली होती त्यानुसारच जी पेपर कटिंग आहे ते इथं लावलेली आहे. आता इकडनं अशा पद्धतीने ही कटोरी वाढवायची जेणेकरून तिचा जो पफ आहे तो छोटाच राहिला पाहिजे, मोठा नाही झाला पाहिजे. तर हे जे प्रॉब्लेम आहे त्याच्यावरतीच सांगते, हा म्हणजे ज्यांना हा प्रॉब्लेम असेल तरच या पद्धतीने तुम्हाला कटोरी वाढवायची आहे, नाहीतर ही मोठ्या कटोरीसाठी वेगळी पद्धत आहे. ते जे ताईंचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यापुरतेच मी सांगत आहे. तिकडनं दोन्ही बाजूनी सव्वा एक इंचानी सव्वा एक सव्वा एक इंच वाढवून घेतलंय आणि जे गळ्याचा भाग आहे इथे पण ड्राफ्ट करून घेतलंय. आता फोर्टी टू जर चेस्ट साईज असेल तर आपण इकडनं पावणे दोन इंच वाढवत असते, पण इथं आता मी सव्वा एकच वाढवले कारण की मला जी कटोरी ती छोटी साईजची बनवायची. त्यानंतर इकडनं कटोरीचा शेप काढून घेतले आणि या टोकापासून त्या मार्किंगपर्यंत एक सीधी लाईन खेचून घ्यायची. आणि हे माप किती आहे साडेसहा, तेवढंच इकडनं घ्यायचं आहे साडेसहा. तर आता हे मार्किंग आणि इथपर्यंत आणि हे जे पेपरपासून इकडनं अशी लाईन खेचून घ्यायची, एक अशी रेषा खेचून घेतली. त्याच्यानंतर या टोकापासून ते या टोकापर्यंत किती माप येतं ते चेक करायचंय. तर सव्वा नऊ आले, सव्वा नऊचं अर्ध येणार.
ते अशा पद्धतीने आपण चेक करू शकते. सव्वा नऊचा अर्ध येतो सहा चार पॉईंट सहा इंच. हे एक एक पॉईंटसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, त्यानुसारच माप घ्यायचं आहे. त्यानंतर कटोरी छोटी होण्यासाठी इकडनं आपण दीड इंच घेत असतो, पण इकडनं पावणे दोन इंच घेणार आहे, कारण की जो पफ आहे तो छोटा बनवायचा आहे. ते पावणे दोन इंच घेते. तर हा ज्या ताईंचा प्रॉब्लेम आहे खास त्यांच्यासाठीच मी सांगत आहे. ते दोन्ही साईजचं जे माप आहे ते सेम आलं पाहिजे. तर माझे इथं सेम आलेलं आहे पाच पाच इंच. ते बघा दाखवते तुम्हाला, ते पाच इंच आहे आणि इकडनं पण हे पाच इंच आले. आता हे कटिंग करून घेते. आता ही कटोरी कटिंग केल्याच्या नंतर हे बरोबर असं फोल्ड करून घ्यायचं आहे. ह्या टोकाला हे टोक बरोबर लावून घ्यायचं आहे. आता ह्या लाईनीपासून इकडनं तिकडनं आपण दोन इंच वाढवत असतो. ते पुन्हा जर बघितलं तर साडेतीनच्या आसपास येतो, पण ह्याचे पफ छोटं बनवायचं असल्यामुळे मी चार इंचावरती टक्स घेते आणि इकडनं सव्वा एक इंच वाढवले होते आपण दोन्ही साईडून माप, इथे पण सव्वा एक इंचच वाढवणार आहे. आणि त्यानंतर अशी गोलाईमध्ये शिलाई मारणार आहे. ठीक आहे. तर ताई अशा पद्धतीने तुम्हाला टक्स वाढवून घ्यायचं आहे या टोकापासून तर या टोकापर्यंत चार इंच आणि इकडनं सव्वा एक इंच. तिथे मी शिलाई सुद्धा मारून दाखवते. तर ज्या ताईंचा प्रॉब्लेम आहे तर त्या ताईंचं इथं मी पेपर कटिंग, तर तुम्ही बघतच असाल हा व्हिडिओ ताई, तर हे तुमचं पेपर कटिंग केली होती. आणि हे बघा, हे कटोरीला ज्या पद्धतीने टक्स वाढवायचं होतं त्या पद्धतीने मी वाढवून दाखवलं आहे. तर तुम्ही जास्त मोठं पफ पण नाही बनलेला, एकदम नॉर्मलच छोटंच बनलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा कटोरी वाढवून, आणि तुम्हाला जो ब्लाऊज कसा फिटिंग बसले ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इतर ज्या ताई आहेत जे हा व्हिडिओ बघत असाल तर त्यांनी इथपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर त्यांना पण हा फायदाच आहे, कारण की तुम्हाला पण तुम्ही पण जर घरात राहून किंवा शिलाई काम करत असाल तर तुम्हाला पण एखादा कस्टमर असू शकते का त्याला हा प्रॉब्लेम आहे, तर त्याला सुद्धा तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज स्टिच करून देऊ शकता. कारण की सांगता येत नाही, भरपूर कस्टमर आपल्याकडे येत असतात आणि वेगवेगळ्या कस्टमरला वेगवेगळे प्रॉब्लेम असू शकतात. मग ते काय प्रॉब्लेम आहेत ते जाणून घेणं आणि त्यानुसार त्यांना ब्लाऊज स्टिच करून देणे किंवा ड्रेस असेल ते ड्रेस स्टिच करून देणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं काम आहे आपल्या शिलाई व्यवसायाच्या संदर्भात.
तर तुम्हाला सुद्धा या गोष्टीचा फायदा होऊ शकते. तर आता जे नवरीचं ब्लाऊज आहे ते स्टिच करणार आहे आणि त्याची डिझाईन कशी आहे त्याचं फायनल रूप मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि त्याचसोबत आणखीन एक ब्लाऊज आहे तो बोटनेकचा आहे, तर त्याची पण डिझाईन मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करून सांगा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. बऱ्याच ताईंनी आतापर्यंत भरपूर सपोर्ट केले आणि पुढे तुमचा सपोर्ट असंच राहू द्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.